नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आज म्हणजे उद्याच आनंदाचा दिवस आहे, पण त्या आनंदाच्या दिवसाची जी सुरुवात आहे, प्रारंभ आहे, तो 8 ऑगस्टला सुरू होतो. कारण मी सातत्याने नेहमी म्हणत असतो की 9 ऑगस्ट हा क्रांती दिन आहे, पण क्रांती ही वेगळ्या विचाराची, सामाजिक, शैक्षणिक वेगळ्या प्रकारच्या क्रांती होत असतात. पण सरांच्या जन्माच्या माध्यमातून ती जी क्रांती आहे ही विविध क्षेत्रातली क्रांती आहे. ती शैक्षणिक असेल, धार्मिक असेल, आरोग्यपूर्ण असेल किंवा अन्य सहकारी क्षेत्रातील असेल, वैद्यकीय क्षेत्रातील असेल, पण ती क्रांती घेऊन येणारं व्यक्तिमत्व म्हणजे अर्थात रावसाहेब पाटील साहेब. आता रावसाहेब म्हटलं की मी थोडासा डाटा काढला आणि रावसाहेब या शब्दाचा अर्थ पाहिला तर रावसाहेब म्हटलं की तत्कालीन काळामध्ये एक 300-400 वर्षापूर्वी एक भारदस्त नाव, ज्याला एक सरकारी नाव किंवा एक सरदारी नाव असं ते रावसाहेब होतं. पण जेव्हा आपण जैन धर्माच्या अनुषंगानं रावसाहेब या शब्दाचा अर्थ शोधतो त्यावेळी मला आनंद होतोय की रावसाहेब म्हणजे धार्मिक कार्य करणारं व्यक्तिमत्व, रावसाहेब म्हणजे दातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व याला आधार देणारं व्यक्तिमत्व म्हणजे रावसाहेब. रावसाहेब हे शैक्षणिक क्षेत्रातलं एक वेगळे अलोभनीय, एक वेगळ्या प्रकारचं नाम असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच रावसाहेब. आता आपण रावसाहेब हे नाव जसं बघतो तसं आपण रावसाहेब पाटील साहेबांना बघितलं की मी सातत्यानं म्हणतो की सरांनी कॅप घातली की मला तत्कालीन काळामधलं गावातलं पाटील हे व्यक्तिमत्व दिसतं. आणि हे पाटील म्हणजे ज्या पद्धतीने गावातलं पाटील कायदा सुव्यवस्था किंवा पूर्ण न्यायदान व्यवस्था सांभाळण्याचं काम करतं, त्या पद्धतीनं आजच्या विद्यमान परिस्थितीमध्ये वयाची 68 पूर्ण करून 69व्या वर्षात पदार्पण केलं, पण चेहऱ्यावरचं जे तेज आहे, चेहऱ्यावरचं जे समाधान आहे, काम करण्याची उमेद जी आहे, जो उत्साह जो आहे तो सगळा पूर्णपणे या व्यक्तिमत्वामध्ये, रावसाहेब नावाच्या या व्यक्तिमत्वामध्ये दिसतं. म्हणजे सर, तुमचं व्यक्तिमत्व असं फलस्फूर्त आहे की ज्या व्यक्तिमत्वाला दातृत्वाची, नेतृत्वाची एक वेगळ्या प्रकारची एक झालर आहे. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे एक आदर्श आहे, एक सन्मानजनक आहे. आणि हे सन्मानजनक काम मी सातत्यानं तुमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून जे पाहतोय किंवा राजकीय क्षेत्रामध्ये तुमचा असलेला एक वैचारिक दबदबा, कारण राजकीय असणं वेगळं पण वैचारिक दबदबा असणं वेगळं, आणि त्या राजकीय वैचारिक दबदब्याला तुमचा आपला हा जो जैन समाज आहे ज्याच्यामध्ये अहिंसा, सत्य आणि अपरिग्रह हे जे तत्वज्ञान जे आहे ते सर तुमच्या प्रत्यक्षामध्ये म्हणजे तुम्हाला बघितल्यानंतर ते भगवान महावीरांचं जे तेज आहे ते तेज तुमच्या एका व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून मला ते दिसतं, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं जैन तत्वज्ञानाच्या विचाराला साजसं असं काम करताय त्या पद्धतीने तुम्हाला ते यश देखील सर मिळतं. आणि मला सांगायला आनंद होतोय, आनंद याच्यासाठी की आपण दक्षिण भारत जैन सभेच्या त्या केंद्रीय उपाध्यक्षपदी तुम्ही आहात सर. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की भाजपा जैन प्रकोष्ठच्या महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून तुम्ही काम पाहताय. आणि सर्वात आनंदाची वार्ता अशी की जैन अल्पसंख्याक म्हणजे जे आपलं महामंडळ जे आहे त्या महामंडळाचा सदस्य म्हणून तुम्ही काम गेले 1.5-1 वर्षामध्ये करताय. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आम्हाला असा आनंद होतोय की रावसाहेब नावाचं हे जे विचार आहे, रावसाहेब हे फक्त नाव नाही आहे, रावसाहेब म्हणजे एक दातृत्व नेतृत्व आहे. रावसाहेब या नावाला साजेसं असं एक प्रामाणिकतेची एक जोड आहे, कर्तृत्वाची एक जोड आहे, एक झालर आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सर तुमचं कुटुंब जे आहे पाटील कुटुंब, हे मुळात तुमच्याच विचारानं तुमच्या पिढी जात दिलेल्या संस्काराच्या माध्यमातून सागर आणि तुमच्या इतर यांच्यामध्ये ते दिसतं. आणि असं हे व्यक्तिमत्व की आज त्यांचा वाढदिवस म्हणजे उद्या वाढदिवस आहे, पण त्या क्रांती दिनाला सुरुवात आज होते. अशा ह्या अत्यंत उत्साही व्यक्तिमत्वाला मी मानाचा मुजरा करतोय. त्यांच्या विचाराला मी कायम नेहमीच म्हणतोय की सर तुमचं मी फॅन आहे, मी फक्त तुमच्या वाढदिवसाला राजूच्या याच्यामुळे मी येतोय. आणि जयसिंगपूर नगरी न्यूज नेटवर्क परिवार जो आहे, अर्थात माझा मित्र राजू सय्यद संपादक, त्यांच्या पत्नी, त्याची मुलं, ते तुमच्या नेहमीच पाठीशी असतात. पुन्हा एकदा जयसिंगपूर नगरी न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर. मी माझी एक इच्छा गेल्या वेळी पण बोलून दाखवलं राजू की तुमच्या समोर नावासमोर मला आमदार हे नाव अपेक्षित आहे. तो कुठच्याही पद्धतीने येऊ दे, कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून येऊ दे, पण मला आमदार हेच पाहिजे. आणि राजूची ही तीव्र जी इच्छा आहे ती भविष्यामध्ये सर घडणार आणि तुम्हाला तुमचं हे जे आनंदी व्यक्तिमत्व आहे हे फलश्रुत होणार. या ठिकाणी मी पुन्हा एकदा आदरणीय रावसाहेब पाटील साहेबांना की पाटील या नावाला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, त्यांच्या कर्तृत्वाला व्यक्तिमत्वाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.